लक्ष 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 लक्ष.
जिजामाता शाळेत दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न. नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर कॉलनीतील जिजामाता शाळेतील दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम मसालाज वन हॉटेल येथे आयोजित करण्यात आला होता. सलीम मामा शेख यांनी देखील यावेळी उपस्थिती लावली. यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी मार्गदर्शन केले, तसेच त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी शाळेत घालवलेले क्षण, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि मित्रांबरोबरच्या आठवणींना उजाळा दिला. सलीम मामा शेख यांनी कार्यक्रमात विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आणि भविष्यातील आयुष्य समृद्ध आणि यशस्वी होण्याची कामना करण्यात आली. नाशिक Laksh News bureau report, Nashik.